श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या सर्वांच्या इच्छा, अपेक्षा, मनोकामना स्वामींच्या कृपेने पूर्ण होत अशी मी प्रार्थना करते. तर तीस ऑक्टोबरला आहे कुष्मांड नवमी म्हणजे आवळा नवमी. तर या नवमीच्या दिवशी आपण कोहळा दान करतो, आवळ्याचे दान करतो, आवळ्याच्या झाडाची पूजा करतो व अशी प्रथा आहे की आवळ्याच्या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा करून आवळ्याच्या झाडाची पूजा देखील करावी. तर ही नवमी, हिला अक्षय नवमीसुद्धा असे म्हणतात. या दिवशी असे म्हणतात की श्रीकृष्णाने कुष्मांड नावाच्या राक्षसाचा वध केला होता. प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा वाईट शक्तींचा प्रादुर्भाव प्रादुर्भाव होऊन ही पवित्र भूमी संकटांनी व अत्याचारांनी ग्रासली, त्या त्यावेळी भगवान विष्णूंनी विविध कालसापेक्ष रूप घेऊन दुष्टशक्तींचा नायनाट केला. अशाच प्रकारे कुष्मांड नामक असाच एक क्रूर राक्षस होता. कार्तिक नवमीला या कुष्मांडाचा वध झाल्याने ही नवमी कुष्मांड नवमी म्हणून साजरी केली जाते. काही भागामध्ये या दिवशी कोहळा कापून या राक्षसाचा वध केला जातो, तर काही समाजामध्ये कोहळा आतून असा कट करायचा पोखरून आणि तो सुवर्णाने किंवा मौल्यवान वस्तूंनी असा भरायचा व त्या सर्व वस्तू गरज ज्यांना गरजू आहेत ग गोरगरिबांना दान केल्या करण्याची प्रथा आहे. तर याच दिवसापासून द्वापार युगाला प्रारंभ झाला आणि याच दिवशी भगवान श्रीकृष्ण वृंदावनामधून मथुरेमध्ये आले होते आणि म्हणूनच आजच्या दिवशी वृंदावनाला प्रदक्षिणा घालण्याची देखील प्रथा आहे. आता तर आवळा नवमीची कथा काय आहे, तर असं म्हटलं जातं की देवी लक्ष्मी जेव्हा पृथ्वीवर अवतीर्ण झाल्या तेव्हा त्यांना हरी व हर या दोघांची पूजा करण्याची इच्छा झाली व त्यांना जेव देखील घाला जेव घालावे असे देखील त्यांच्या मनामध्ये आले. पण परंतु प्रथम कुणाला बोलवावे हा प्रश्न त्यांना पडला. तर अशा वेळी एक कल्पना त्यांना सुचली, या दोघांनाही एकत्र बोलवायचे आणि एकाच वेळेला त्यांना जेवायला पण घालायचे. म्हणून श्री शंकराला प्रिय तो बेल व कृष्णाला प्रिय ती तुळस या दोन्ही वनस्पतीमध्ये जे गुणधर्म आहेत ते गुणधर्म असलेली वनस्पती म्हणजे आवळा. तर देवी लक्ष्मींनी आवळ्याच्या झाडाखाली हरिहराच्या मूर्तींची स्थापना केली व भोजनाची तयारी केली. यावेळी भगवान विष्णूंनी आवळ्याच्या फळाला वरदान दिले की जो कोणी आजच्या दिवशी आवळ्याचे फळाचे सेवन करेल त्याचे आरोग्य अतिउत्तम राहील. हे दिवस साधारण ऑक्टोबर महिन्यातलेच असतात, म्हणून त्या महिन्यामध्ये आवळ्याचे पीक देखील छान येते व आवळा देखील विकायला बाजारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये येत असतो. तर आवळ्यामध्ये शीतल गुणधर्म असल्याने या कालावधीमध्ये आवळ्याच्या रसाचे सेवन करणे आपल्या आरोग्याला खूप हितकारक समजले जाते. आवळा हा बहुगुणी आहे, म्हणूनच आवळा आपण नेहमी सेवन करावा, जेणेकरून आपल्या आरोग्याचे संरक्षण होत राहील. कुटुंबातील सर्वांनीच आवळ्याचे संरक्षण करावे या दिवसाची अशी प्रथा आहे. तर भगवान विष्णूंनी वरदान देखील दिलेले आहे. काही दिव या दिवशी काही ठिकाणी आवळ्याचे झाडाला प्रदक्षिणा मारतात, एकशे आठ प्रदक्षिणा मारतात, भगवान विष्णूंची पूजा करतात, आवळ्याच्या झाडाची पूजा करतात. धूप दीप अगरबत्ती घेऊन आवळ्याच्या झाडाची पूजा करावी, कोहळा दान करावा, दानधर्म करावा. आपल्याकडून जेही काही शक्य आहे त्या गोष्टींचे आपण दान करावे अशी प्रथा आहे. तर अशा प्रकारे ही कुष्मांड नवमी म्हणजे आवळा नवमी अतिशय पुण्यदायी दिवस आहे. तर या दिवसाचे आपण फायदा करून या दिवशी अशा प्रकारे पूजा करावी.